आज आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 अंतर्गत शैक्षणिक संपादणूक 61 गुण. आता आजची तारीख बघा, 13 डिसेंबर 2025 अशी तारीख आहे. 19 तारखेपर्यंत आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला सर्व भरून फायनलाइज करणे बंधनकारक केलेले आहेत. तर स्कूल पोर्टल या ठिकाणी मी क्लिक करतो. पहिली साईट येते, पहिली साईटला या ठिकाणी क्लिक करतो. जी कोपऱ्यात तुम्हाला टॅब दिसते बघा, याला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी युजर ID, password टाकतो, कॅप्चा भरतो आणि लॉग इन होतो. हे सर्व प्रोसेस या ठिकाणी करून घेतो आणि लॉग इन होतो. लॉग इन झाल्यानंतर बघा, आपल्याला या ठिकाणी UDISE code number दिलेला आहे, रोल नंबर, रोल दिलेला आहे, हेडमास्टरचं नेम दिलेलं आहे. या ठिकाणी जो हेडमास्टरचं नाव असेल तो फायनलाइज करताना तोच नाव त्या ठिकाणी टाईप करावं लागते आणि मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाकावा लागते. आता बघा, इथं माझी शाळा सुंदर शाळा ही जी टॅब दिसते याला ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी बघा, माझं पार्ट ए, पार्ट बी हे दोन्ही पार्ट सी देखील भरलेले आहेत. ते या ठिकाणी आपण पाहूया. मी नेक्स्ट ऑप्शन या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी परत नेक्स्ट ऑप्शन आहे बघा, नेक्स्ट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करतो. आता मी शेवटच्या म्हणजे या शैक्षणिक संपादन 61 गुण यावर आलेले आहेत. याच ठिकाणी मी PDF पण अपलोड केलेली आहेत आणि या ठिकाणी मी नोंदी पण लिहिलेली आहेत. हे सर्व नोंदी म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल, जसं आहे तसंच. तर या ठिकाणी फक्त माझं आता फायनलाइज करायचं आहे. हे सर्व आपल्याला मागच्या वर्षी पण माहीत आहे बघा, 2 वर्षापासून आपण या गोष्टी भरत आहोत, ते हे सर्व आपल्याला माहीत आहे. आता आपल्याला हे सर्व सेव्ह झाल्यानंतर फायनलाइज करणे आहे. फायनलाइज करताना आपल्याला या ठिकाणी फायनलाइजला क्लिक करावं लागेल. या ठिकाणी आपल्या हेडमास्टरचं या ठिकाणी मोबाईल नंबर टाका, त्यांचं नाव टाईप करा आणि सबमिट करा. HM valid mobile number and name म्हणजे फ्रंटला ज्या मुख्याध्यापकाचं नाव आहे UDISE प्लसला त्यांचाच मोबाईल नंबर ते या ठिकाणी टाका, म्हणजे त्यांना OTP जाईल आणि सबमिट करा. मी सध्या हे सर्व मोबाईलवर करून दाखवत आहेत, मात्र मला लॅपटॉपवर करायचं आहे, कारण याची लॅपटॉपवर केलं तर याची PDF ज्या काही नोंदी, ज्या काही फोटो PDF upload केलेले आहेत त्या सर्व नोंदी या ठिकाणी आपल्याला डाउनलोड करता येते लॅपटॉपवर, म्हणून या ठिकाणी मी सध्या करत नाही. मी पुढचा व्हिडिओ फायनलाइज करत असताना त्याची संपूर्ण फाईल कशी सेव्ह करायची, कशी बाहेर काढायची हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.